त्याच्या इशाऱ्यानंतर सोलापूरमध्ये मध्यरात्रीपासून मुसळधार सरी बरसतात. त्यात अक्कलकोट तालुक्यात मध्यरात्री 12 वाजल्यापासून पावसानं अक्षरशः थैमान घातलंय. घोळसगाव किरनळी हा ओढा दुथडी भरून वाहतोय. बोरगाव बादोले, बोरगाव घोसळगाव या गावांना जोडणाऱ्या रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणात पाणी आलंय. त्यात आपत्कालीन परिस्थितीसाठी जिल्हा प्रशासनानं फोन नंबर जारी केलाय. अक्कलकोटमधील कुरनूर धरणाचे 6 दरवाजे उघडण्यात आलेत. 2400 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा मिळालाय. सोलापूरमध्ये काल रात्रीपासूनच मुसळधार पाऊस पडतोय आणि खास करून सोलापूरच्या अक्कलकोट परिसरामध्ये पावसानं थैमान घातलंय. कुरनूर धरणातनं 2400 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग केला जातोय. पावसाचं धुमशान पाहायला मिळतं आहे. महाराष्ट्राला अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला गेलाय. 17 ऑक्टोबर पर्यंतचा हा इशारा आहे. ही दृश्य सोलापुरातली आहेत आणि सोलापुरातल्या मुसळधार पावसामुळे अक्कलकोटमधल्या कुरनूर धरणातनं विसर्ग सुरू झालाय.